नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भारतीय राजकारणात एक महत्त्वपूर्ण घडामोड आज पाहायला मिळत आहे. येत्या उपराष्ट्रपतीपदाची निवडणुकीसाठी इंडिया आघाडीने आपले उमेदवार म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांच्या नावाची घोषणा केली आहे. काँग्रेस अध्यक्षांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर लगेचच मल्लिकार्जुन खरगे यांनी पत्रकार परिषद घेत घेऊन उमेदवारांचे नाव जाहीर केले. या निवडणुकीत न्यायमूर्ती रेड्डी यांचा सामना सत्ताधारी एनडीएचे उमेदवार सी सी पी राधाकृष्णन यांच्यासोबत होणार आहे. या उमेदवारीमुळे उपराष्ट्रपदाची निवडणूक आणखी रोमांचक होण्याची चिन्हे आहेत. तर बिनविरोध निवडणूक व्हावी म्हणून भाजपच्या आवाहनाला विरोधकांनी नकार दिला आहे. त्यांच्या प्रदीर्घ आणि प्रतिष्ठित कायदेशीर कारकिर्दीमुळे त्यांना अनेकदा न्यायाचे आणि कायद्याचे कट्टर समर्थक मानले जाते. विरोधी पक्षांनी एका निवृत्त न्यायाधीशाला उमेदवारी देऊन एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. या घोषणेपूर्वी सोमवारी संध्याकाळी विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांनी खरगे यांच्या निवासस्थानी बैठक घेतली होती. या बैठकीत उपराष्ट्रपतीपदाच्या संभाव्य उमेदवारांवर चर्चा झाली. काही नावे सुचवण्यात आली, ज्यात तमिळनाडूतील नेत्यांचाही समावेश होता. मात्र शेवटी बी सुदर्शन रेड्डी यांच्या नावावर एकमत झाले. ही उमेदवारी केवळ निवडणुकीपुरतीच मर्यादित नसून ती विरोधी पक्षांची एक रणनीती असल्याचे दिसते. या निवडणुकीमुळे I N D I आघाडी न्यायाचे महत्त्व आणि निष्पक्षता यांसारख्या मुद्द्यांवर भर देणार असल्याचे संकेत मिळत आहे. आता ही निवडणूक कोणत्या दिशेने जाते आणि जनता याचा कसा स्वीकार करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.